एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेडच्या विष्णुपुरी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सुरक्षा रक्षकाच्या दादागिरीचा प्रकार समोर आलाय. भोकर तालुक्यातील खंडेराव शेंडगे आपल्या बारा वर्षाच्या मुलाला डोक्याला मार लागल्यानं उपचारासाठी रुग्णालयात घेऊन आले होते. मात्र रुग्णालयात प्रवेश करताच चिमुकल्याला उलटी झाली आणि उपचार देण्याऐवजी सुरक्षा रक्षकांनी वडिलांवरच उलटी साफ करण्यासाठी दबाव टाकला. दमदाटी केल्यानंतरच उपचार सुरू करण्यात आले. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. संबंधित सुरक्षा रक्षकावरती कारवाईची मागणी होते.
या माणसाला साफ करायला का लावता तुम्ही? हे म्हणायचं आहे मला. तुमचा स्टाफ नाही का? या माणसाला तुम्ही या- समज सर. बोलू द्या, बोलू द्या. यांच्या.